श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि तुळशीचे लग्न झाल्या तेव्हापासून आपल्या लग्न सराईला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आपल्या मुलामुलींच्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्या काही भांडण, तंटा, काहीतरी वाईट परिस्थिती जर अचानक उद्भवली असेल आणि आपल्या मुलामुलींचे लग्न न होण्यासाठी काहीतरी म्हणजे लग्न होण्यामध्ये काही ना काहीतरी अडथळे येत असतील आणि पती पत्नीमध्ये सुद्धा वादविवाहाचे काहीतरी म्हणजे असं घडत असेल तर या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. आपल्या मुलामुलींचे लग्न जुळत नसतील तर शास्त्रामध्ये काही मनापासून तुम्ही केले काही उपाय दिलेले आहेत, ते दर शुक्रवारी मुलामुलींना किंवा मुलांच्या आईवडिलांनी केले तरी पण चालतात. दर शुक्रवारी जर तुम्ही मनापासून हे उपाय केले तर तुम्हाला 100% तुमच्या मुलामुलींचे लग्न 100% जुळतील आणि चांगलं होईल आणि त्यांचा सुखाचा संसार होईल. जर हे मनापासून तुम्ही उपाय केले, हे तोडगे केले तर तुम्हाला त्याचं 100% शीघ्र फळ मिळेल. ते या व्हिडिओमध्ये मी हीच माहिती सांगणार आहे. तर नमस्कार, मी संगीता, मी माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांच्या मनापासून स्वागत करते. आणि तुमच्या मुलामुलींच्या विवाहामध्ये काही अडचणी येत असतील तर दर शुक्रवारी कोणताही उपाय आपण करावे ही माहिती देते. म्हणून आपल्या व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. लाईक केला तर मला खूप समाधान वाटेल. एक सेवा म्हणून ही कळकळीची विनंती आहे, प्लीज प्लीज लाईक करायला विसरू नका. एका लाईकमुळे मला खूप उत्साह येतो, खूप अभ्यास करावा लागतो, खूप शास्त्रानुसार ही माहिती घ्यावी लागते आणि बराच वेळ व्हिडिओ बनवण्यामध्ये जातो. म्हणून एक सेकंदाचा लाईक अजून मला उत्साह देतो, म्हणून ही विनंती आहे, एक लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, वैवाहिक जीवनामध्ये पती पत्नी म्हणजे जे आपला जोडीदार आहे, जो आपण आहेत, आपल्या स्वभावावर आपलं करिअर आहे. तर आपल्या करिअर किती यशस्वी होणार ते आपल्या स्वभावावर अवलंबून असतं की आपल्या करिअरमध्ये आपण यशस्वी होणार की नाही हे आपल्यावर अवलंबून असतं. दुसरी गोष्ट, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये म्हणजे काहीतरी कलह होत असेल, नको ते काहीतरी भांडण होत असतील, तिथं काहीतरी वाईट परिस्थिती उद्ध्वस्त होत असेल तर म्हणजे असं सांगायचं की अचानक काहीतरी दोघांमध्ये काहीतरी होत असेल, म्हणजे पती पत्नीमध्ये काहीतरी भांडण तंटा होत असेल, तिथं वाईट वातावरणाची परिस्थिती उद्भवत असेल, अशा वेळेस काय करावे? दर शुक्रवारी आणि पती पत्नीमध्येच गोडवा नसेल, पती पत्नीमध्येच प्रेम नसेल, काहीतरी होत असेल तर दर शुक्रवारी मातीचा दिवा घ्या. मातीच्या दिव्यामध्ये 2 कापरांच्या वड्या टाका.
तो दिवा प्रज्वलित करा आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या राहत्या घरामध्ये मेन दरवाजापासून तर शेवटच्या म्हणजे रूमपर्यंत सर्व घरांनी तो दिवा घेऊन फिरायचा, म्हणजे सगळ्या घराला कापराचा दिवा दाखवायचा आहे. आणि तो दिवा सायंकाळच्या वेळेस आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. आपल्या घरामध्ये जे वाईट नकारात्मकता पूर्ण शिरलेली आहे का ती पूर्णपणे शीघ्र आपल्याला फळ मिळतं आणि ती नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये आनंदाचं आणि प्रसन्नतेचं वातावरण निर्माण तयार होतं. नवरा बायकोमध्ये एकी असेल, नवरा बायकोमध्ये प्रेम असेल, नवरा बायकोमध्ये आदर असेल तर त्यांच्या मुलांच्या लग्नामध्ये काय, त्यांच्या करिअरमध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये कधीही कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून त्याच्यामुळे दर शुक्रवारी मातीचा दिवा घ्या, मातीच्या दिव्यामध्ये कापूर टाकून घरांना फिरून मुख्य दरवाजापाशी आपल्या प्रज्वलित करा. हा शुक्रवारी उपाय करायचा आहे. तुम्ही दररोज करू शकता, शुक्रवारच्या दिवशी म्हणजे सुरुवात करून किंवा मग दर शुक्रवारी करू शकता. पुढचा उपाय हा आहे की आपल्या घरामध्ये आता जशी लगनसराई चालू झालेली आहे, तर लगनसराई चालू झालेली आहे, आपले मुलं मुली पण लग्नाला आलेले आहेत. त्या लग्नसराईमध्ये आता खरेदी चालू असते, आपण लग्नाला जातो. जे उत्सुक म्हणजे ज्यांचं लग्न होणार आहे त्या मुलामुलींच्या मनामध्ये पण एक उत्सुकता येते आणि त्या मुलामुलींना आपले नातेवाईक, आपले घरचे किंवा मग आपले जे ओळखीचे आहेत सारखे टोमणे देतात त्यांचं लग्न न जुळण्यामुळे. कारण लग्न जे आहे तर हे लग्न योग्य वेळेमध्ये होणं आणि आपल्या मुलीचा मुलाचा सुखाचा संसार होणं हे प्रत्येक परिवारामध्ये प्रत्येक आईवडिलांचं एक स्वप्न असतं. तर हे वेळेवर न होण्यासाठी त्यांना टोमणे मिळतात. हा एक भाग वेगळाच असतो, वेगळीच एक वाईट म्हणजे परिस्थिती उत्पन्न होत असते. असो काय हरकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये काय करावे, दर शुक्रवारी आईवडिलांनी किंवा मुलांनी जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा स्नान करून एक पेलाभर पाणी घ्या. पेलाभर पाणी घेऊन सूर्याला अर्घ्य द्या. सूर्याला अर्घ्य देताना सूर्याचे 12 नाव तुम्हाला यूट्यूबवर किंवा पुस्तकामध्ये सुद्धा भेटतील. तर तुम्हाला सूर्याचे 12 नाव घेत घेत एक तामण खाली ठेवायचं आणि सूर्याला अर्घ्य देत देत ते पेल्यामधलं पाणी सूर्यांचे 12 नाव घेत ते पाणी तामणामध्येच पडलं पाहिजेत. आणि ते तामणामधलं पाणी सूर्यांचे 12 नावं घेऊन झाल्यावर तामणामध्ये पूर्ण पेल्यातलं पाणी संपल्यावर सूर्याला अर्घ्य दिल्यावर ते पाणी तुळशीला जल तुम्हाला अर्पण करायचं. हे शुक्रवारी करा. यांनी ताबडतोब तुमच्या मुलामुलीच्या लग्नामध्ये जे अडथळे येत असतील ह्या तोडगा करून पहा. हा एवढा फायदेशीर आहे, 100% तुम्हाला तुमच्या मुलामुलींचं लग्न लवकरात लवकर योग्य दिशेनं योग्य वेळी ठरेल आणि तिचा सुखाचा संसार होईल. हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. तुम्ही दररोज केला तर खूपच चांगलं होईल. आणि दररोज तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये जर वेळ नाही मिळाला तर तुम्ही दर शुक्रवारी हा उपाय करून पहा. हा सतत उपाय केला तर जेवढ्या अडचणी आहेत त्या तेवढ्या अडचणी 100% दूर होतील आणि लग्न जुळण्यामध्ये कोणतेही कितीही कठीण म्हणजे अडथळे येत असतील ते ते पूर्ण नष्ट होऊन जातील. आता पुढचा उपाय हा आहे की मेन म्हणजे आपला जोडीदार आहे तो सतत आजारी पडत असेल, काही ना काहीतरी त्याच्यावर संकट येत असतील, त्याला सुखच नाही आहे, शांती नाही आहे, परेशान आहे, खूप चिंता आहेत, खूप टेन्शन आहे, तर आपल्या पतीला म्हणजेच आपल्या जोडीदाराला, जीवनसाथीला हे अशा अडचणी आणि वारंवार आजारपण येणं आणि टेन्शन येणं म्हणजे ह्या जे गोष्टी उद्भवत असतील तर त्या पत्नीने काय करावं? त्या जोडीदारासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्या, एक वाटी तांदूळ घ्या, एक वाटी चण्याची डाळ घ्या आणि एक वाटी गूळ घ्या. हे सगळं एकत्र करा आणि हे सगळं एकत्र करून एखाद्या गरीब व्यक्तीला हा सिधा म्हणून तुम्ही द्या. त्याचे एवढे आशीर्वाद मिळतील तुम्हाला, एवढे आशीर्वाद मिळतील. आणि मेन म्हणजे तुमच्या म्हणजे जोडीदाराची चिंता, आजारपण, टेन्शन आणि जे काय त्यांना मनस्ताप म्हणजे जे काय टेन्शन आहे त्याच्यातून 100% शीघ्र फळ मिळेल आणि त्यांना म्हणजे प्रसन्न वाटेल. आणि मेन म्हणजे आपला जोडीदार सुखी तर आपला सगळा परिवार सुखी असतो. तर हा शुक्रवारी हा उपाय करून पहा. पुढची गोष्ट, मुलामुलींच्या लग्नामध्ये कितीही म्हणजे आता लग्न जवळ आलेलं आहे, ठरलेलं आहे, लग्न होता होता ते काहीतरी अडचण येते आणि लग्न मोडल्या जातं. तर अशा अडचणी होऊ नये, कोणाची नजर नाही लागू म्हणून शुक्रवारच्या दिवशी महिलेनी लक्ष्मी मातेच्या म्हणजे देवीच्या मंदिरामध्ये जा, तिची षोडशोपचार पूजा करा, तिची षोडशोपचार मनोभावे पूजा करा आणि तिची पूजा केल्यानंतर माता लक्ष्मीला शृंगार सिधा म्हणजे तिला अर्पण करा. आणि दर शुक्रवारी फक्त खणा नारळाची वटी आपल्या मुलामुलींच्या लग्नामध्ये जर असे काही खटके उडत असतील, अडथळे येत असतील तर त्याच्या जोपर्यंत तुमच्या मुलामुलींचं लग्न होत नाही तोपर्यंत दर शुक्रवारी तुम्ही हे 10 शुक्रवार करा आणि 11 शुक्रवारी त्याची सांगता करा. दर शुक्रवारी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं, देवीची खणा नारळाची वटी भरायची आणि तसंच मंदिरामध्ये कोणतीही किंवा रस्त्याला एखादी गरीब स्त्री असेल तर तिला सिधा द्या. काही तुमच्या पद्धतीनं थोडं पैशाचं दान करा, ती एकदम खुश होऊन आशीर्वाद देऊन जाईल. म्हणजे ती एक माता लक्ष्मीचं रूप समजा आणि तो आशीर्वाद समजा. तुमच्या मुलामुलीच्या लग्नामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. हे करून पहा. दर शुक्रवारी असे 10 शुक्रवार करा, 10 शुक्रवारच्या आत तुम्हाला 100% तुमच्या मुलामुलींचं लग्न जुळल्याशिवाय राहणार नाही. हे मार्गशीर्ष महिना एक पॉवरफुल असतो आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता राणीची आणि श्री हरिविष्णूची सेवा, माता राणीची ज्या घरामध्ये सेवा होते तिथं कधीच कशाची कमी पडत नाही आणि सगळं शुभ शुभ घडत राहतं. आता आपल्या मुलांच्या लग्न झाल्यावर आपल्या मुलांचं जो सुखी संसार आपल्या आईवडिलांना पाहायचा असतो, आता तुम्ही हा उपाय केला, लग्न ठरलं तर तिच्या सुखी संसारासाठी मुलगी जेव्हा लग्न मंडपामध्ये जेव्हा आपण मुलीची पाठवणी करत असतो तर पाठवणी करताना आपल्याला एक तांब्या भरून घ्यायचा आहे आणि तांब्या भरून घ्यायचा आहे आणि तिच्यावर 7 वेळा भरलेला तांब्या उतरायचा आहे. जेवढी तिला आपल्या म्हणजे आईवडिलांच्या घरी मुलगी होती तेव्हापर्यंत हजारो लोक जळणारे असतात तिच्यावर, पण आपल्याला माहिती पडत नाही. आपल्या जवळचे, आपले नातेवाईक, आपल्या घरचेसुद्धा आणि मेन म्हणजे आपले आईवडीलसुद्धा खूप प्रेमाने तिला गोडाची नजर लावतात, किती गोड दिसते, किती सुंदर दिसते. तर एक भरलेला तांब्या पाण्याचा तिच्यावरून 7 वेळा समोरून, 7 वेळा पाठीमागून, 7 वेळा या बाजूनी, या 7 वेळा या बाजूनी तिच्या अंगावरून भरलेला तांब्या पाण्याचा उतरा. आणि म्हणजे अशी एखादी म्हणजे अडखटी जागा जी असती म्हणजे तिथं कोणी न जाणारं, तिथं एखादं झाड असेल तर त्या झाडाला ते पाणी घाला. आणि जे लग्नाच्या दिवशी तुम्ही करू शकत नसेल तर नवीन लग्न झाल्यावर मुलगी जेव्हा माहेरी येते आणि माहेर येऊन परत परतणी करायला तिच्या सासरी जाते तेव्हासुद्धा हा उपाय केला तर तिच्या नवीन लग्न झाल्यावर तिचा जो सुखी संसार आहे तर शेवटपर्यंत कधीही तिच्या संसारामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीत आणि तिच्या संसारामध्ये सुखाचा प्रत्येक क्षण असणार आणि तिच्या लग्न झाल्यावर तिच्या संसारामध्ये कधी कायमची कुणाचीही नजर लागणार नाही, इतका पावर आहे. आणि हा उपाय तुम्हाला लग्न झाल्यावर मुलीचा परतणी करताना मुलीची हे करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर तुम्ही दर शुक्रवारी तुम्हाला वर सांगितल्याप्रमाणे हे उपाय करायचे आहेत. आणि आपल्या मनासारखा मुलीला आपल्या मनासारखा जीवनसाथी मिळण्यासाठी काय करावं? प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं आणि प्रत्येक मुलाचं सुद्धा स्वप्न असतं की आपल्याला आपली जीवनसाथी, आपली जी पत्नी आहे होणारी, ते ती ज्या म्हणजे प्रत्येक मुलाला असं वाटतं की माझ्या मनासारखी असावं, मेन म्हणजे माझ्या आईवडिलांची सेवा करणारी असावी, माझं घर तोडणारी नाही जोडणारं असावी, माझी संस्कृती पुढे नेणारी असावी आणि मेन म्हणजे मला जीव लावणारी असावी, धन संपत्ती जी आहे तर ती सांभाळणारी असावी, आपली संस्कृती आहे तर ती घेऊन पुढे नेणारी आणि तशी तिनं संस्कृती सांभाळली तर तिच्या मुलांना पण ते तसे संस्कार लागतात, असं प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं. आणि मुलीचं पण हे स्वप्न असतं की मला माझा जीवनसाथी माझ्या मनासारखा असावा, मला समजून घेणारा असावा, माझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा असावा. मेन म्हणजे माझ्या प्रत्येक सुखादुःखामध्ये जसा सुखात साथ देतो तसा दुःखामध्ये सुद्धा त्यानं माझी साथ द्यायला हवी, असं प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं. तर आपल्याला आपल्या मनासारखा पती म्हणजे जोडीदार मिळण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी शुक्राचार्याचा एक मंत्र येत असतो. दर शुक्रवारी आपल्या देवघरासमोर एक आसन घ्यायचं आणि 108 वेळा शुक्राचार्याचा 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र मी खाली लिहून देते. त्या लिहून दिलेला मंत्र तुम्ही एका पेन पेपरनी एका पेपरवर लिहून घ्या आणि 108 वेळा दर शुक्रवारी हा मंत्र मिळा. हा फक्त आपल्या जीवनामध्ये आपल्याला जोडीदार आपल्या 100% मनासारखाच मिळावं, त्याचं शीघ्र फळ मिळत असते, म्हणून हा पॉवरफुल मंत्र आहे. हा पॉवरफुल मंत्र दर शुक्रवारी मुलामुलींना किंवा आपल्या आईवडिलांना पण आपल्या मुलांसाठी केला तरी पण चालतो. फक्त एक माळ तुम्हाला मनापासून जपायची आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा हा मंत्र फक्त शुक्रवारीच तुम्हाला करायचा आहे, कारण शुक्रवार हा आहे तर माता लक्ष्मीला समर्पित आहे. शुक्रवारी हा मंत्र बोलून तुम्हाला खाली मी लिहून देणार आहे. तो हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणून तुम्हाला तुमच्या मनासारखा 100% जोडीदार मिळाल्याशिवाय राहणार नाही, शीघ्र फळ तुम्हाला प्राप्त होईल, ही माझी गॅरंटी आहे. म्हणून मंडळी, आपल्या मुलामुलींचे लग्न जुळून येण्यासाठी हे महत्त्वाचे तोडगे शास्त्रामधील दिलेले आहेत, ते तुमच्यासोबत शेअर केले मी. आणि हेच पुन्हा मुलामुलींचे लग्न जुळत नसतील तुम्हाला तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा तुमच्या ओळखीच्या याच्यामध्ये, तर प्लीज प्लीज एक सेवा म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आणि आत्ताही सांगते, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर माझी विनंती आहे, प्लीज लाईक करा. या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे उपाय शुक्रवारचे नक्की करून पहा, अनुभव घ्या आणि याचे 100% फायदे मिळतील ही माझी खात्री आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबूया इथे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.